विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराजवळील जुगनू हॉटेल हे सामान्य लोकांसाठी फक्त एक निवासस्थान. पण 23 सप्टेंबर 2025च्या रात्री इथे जे घडलं ते पाहून संपूर्ण बुलढाणा जिल्हा हादरला. एक प्रेम प्रकरण, खोटे आधार कार्ड दाखवून लॉजवर प्रवेश, नंतर संशय आणि त्यातून प्रियकराने प्रेयसीवर चाकूने 16 वार करीत केलेली हत्या आणि शेवट त्याच चाकूने स्वतःवर 6 वार करीत प्रियकराने केलेली आत्महत्या. त्या रात्री उशिरा एका साध्या हॉटेलच्या खोलीत दोन तरुणांचे मृतदेह सापडले. हे पाहता पहिल्या क्षणी पोलिसांच्या मनात प्रश्न उभे राहिले की ही प्रेम कहाणी खरंच एवढ्या भयानक शेवटासाठीच लिहिली होती का? हे खून आहे की आत्महत्या, की यामागे अजून कुणाचं कारस्थान आहे? फेक ID, lodge, प्रेम, संशय आणि दुर्दैवी शेवट. बुलढाण्यातील जुगनू हॉटेल मर्डर केस ही नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या घटनेत नेमकी चूक कुणाची आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, साखरखेर्डा येथील सिंधी गावची रहिवासी ऋतुजा खरात, वय 22 वर्षे, ती खामगावच्या पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये संगणक अभियांत्रिकी तृतीय वर्ष शिकत होती. कॉलेजमध्ये ती अभ्यासू, हुशार आणि पुढे मोठं नाव कमवेल अशी आशा तिचे शिक्षक आणि मैत्रिणी ठेवत होते. नुकत्याच झालेल्या उन्हाळी 2025च्या परीक्षेत ऋतुजाने विशेष प्रावीण्य श्रेणीत यश मिळवलं होतं. पण त्या हुशार विद्यार्थिनीच्या आयुष्यात एक गुपित होतं, ते म्हणजे तिचं प्रेम. ऋतुजाचा आयुष्यातला मुलगा होता साहिल उर्फ sonu Rajput, वय 23 वर्षे. साधारण कुटुंबातून आलेला हा तरुण गेल्या 2 वर्षापासून ऋतुजाचा प्रेमात होता. दोघेही एकमेकावर जीव ओवाळून टाकत होते. सुरुवातीला त्यांचं नातं गोड आणि आनंदी होतं, पण हळूहळू त्यात संशय, वाद आणि अविश्वासाचं बीज पेरलं गेलं. साहिलचं ऋतुजावर प्रेम हे जरा जास्तच वेडसर होतं. तो तिच्यावर सतत लक्ष ठेवायचा. ती दुसऱ्या कोणाशी बोललेलंही त्याला सहन व्हायचं नाही. ऋतुजा मात्र आत्मविश्वासू होती. तिला स्वतःच्या आयुष्याबद्दल मोठ्या अपेक्षा होत्या. तिला वाटत होतं की नात्यातलं गुदमवणारं वातावरण सोडून पुढे जायचं आणि हेच या हत्याकांडाचं मुख्य कारण ठरलं. हॉटेलच्या खोलीत सुरुवातीला दोघं शांत बोलत होते, पण नंतर आवाज चढू लागले. ऋतुजाने साहिलला नातं संपवायचा विषय काढला होता असं पोलिसांना समजलं. मला आता असं जगायचं नाही, आपण दोघे एकत्र राहू शकत नाही, असं तिने साहिलला सांगितलं होतं. हे ऐकून साहिलच्या डोळ्यात राग, जळजळ आणि संताप उतरला. त्याने खिशातून धारदार चाकू बाहेर काढला.
ऋतुजाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, हात जोडले, किंकाळ्या फोडल्या, पण साहिलचं भान हरपलेलं होतं. एका मागोमाग एक वार सुरू झाले. फक्त एक दोन नाही तर तब्बल 16 वेळा त्याने ऋतुजाच्या अंगावर चाकू खुपसला. त्या रक्ताने भिंती, बेडशीट आणि ती रूम सगळं माखून गेलं. त्या खोलीत ऋतुजाचा श्वास शेवटचा ठरला. तिच्या किंकाळ्या भिंतीमध्येच अडकून राहिल्या. ऋतुजाचा जीव घेतल्यानंतर साहिल थांबला नाही. काही क्षण तो शांत बसला, तिच्या निश्चल देहाकडे बघत राहिला. पण लगेचच अपराधगंड आणि भीतीने तो हादरला. आता माझं आयुष्य संपलं हे लक्षात येताच त्याने स्वतःवर चाकू चालवायला सुरुवात केली. त्याने 6 वेळा स्वतःच्या अंगावर वार केले. खोलीत मृत्यू आणि वेदनेचं तांडव सुरू झालं. बाहेर मात्र हॉटेलमध्ये सगळं सुरळीत चालू होतं. कुणालाच आतल्या नरसंहाराची कल्पना नव्हती. बराच वेळ खोलीतून काहीही हालचाल दिसली नाही. आवाज बंद झाले. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना शंका आली. त्यांनी दरवाजा ठोठावला, पण आतून प्रतिसाद मिळत नव्हता. शेवटी पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीस आले, दरवाजा उघडला आणि जे दृश्य समोर आलं ते पाहून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. एका बाजूला ऋतुजा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती, तिचा जीव गेलेला. दुसऱ्या बाजूला साहिल गंभीर जखमी अवस्थेत तडफडत होता. पोलिसांनी त्याला तात्काळ दवाखान्यात दाखल केलं, पण त्याचीही अवस्था नाजूक होती. या घटनेचा तपास सुरू झाला आणि अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. साहिलने हॉटेलमध्ये प्रवेश करण्यासाठी बनावट आधार कार्ड वापरलं होतं. CCTV फुटेजने सिद्ध केलं की दोघेही एकत्र खोलीत गेले, पण बाहेर मात्र कोणीच आलं नाही. कुटुंबियांच्या चौकशीत त्यांच्या प्रेमसंबंधाची पुष्टी झाली, पण या प्रेमाचं रूपांतर एवढ्या भयानक घटनेत होईल याचा कुणालाच अंदाज नव्हता. ऋतुजावर झालेले 16 वार तिच्या जीवाचा आर्तलढ्याचं प्रतीक होते, तर साहिलचे स्वतःवरचे 6 वार त्याच्या मानसिक तणावाचे पुरावे होते. खामगावसारख्या शांत शहरात अशा प्रकरणाची घटना घडणं अभूतपूर्व होतं. या घटनेने एका क्षणात दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली. एका बाजूला ऋतुजा, जी हुशार, मेहनती आणि उज्ज्वल भवितव्य असलेली विद्यार्थिनी होती, तर दुसऱ्या बाजूला साहिल, जो प्रेमाच्या नादात स्वतःचं भान हरपून बसला होता. ही घटना पाहता लोकांच्या मनात एकच प्रश्न घुमत राहिला, जर नातं तुटत होतं तर इतक्या टोकाला जायची गरज होती का? त्या दोघांना वेगळं होऊन जगता आलं नसतं का? मित्रांनो, प्रेम कितीही खोल असलं तरी जर विश्वास हरवला तर ते नातं संपतं. संशय हा जिव्हाळ्याच्या नात्याचा सर्वात मोठा शत्रू आहे.
आज त्यांच्या आई-वडिलांच्या डोळ्यात फक्त पाणी आहे. मित्रमैत्रिणीचा मनात अजूनही प्रश्न आहे, जर थोडं संयम ठेवलं असतं तर हे दोन जीव वाचले असते का? मित्रांनो, ही होती बुलढाण्यातील जुगनू हॉटेल मर्डर केस. प्रेमातून सुरुवात झालेली कहाणी संशयातून संपली. मित्रांनो, या घटनेतून शिकण्यासारखं एकच, विश्वास ठेवा, संयम ठेवा, नाहीतर एका क्षणाचा आवेश संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? खाली कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. आणि हो मित्रांनो, अशा सनसनीखेज क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या Crime Story Guruji या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.